नमस्कार सगळ्यांना, आज आपण महाभारतातील तेजोमय वीर, दानशूरता आणि आत्मसन्मानाचे प्रतीक म्हणजेच अंगराज कर्ण यांच्या गौरवशाली जीवनकथेत प्रवेश करणार आहोत. सूर्यासारखा तेजस्वी, पराक्रमात अजोड आणि मैत्रीत अपार निष्ठावान असलेला कर्ण हा संघर्षातून उभा राहिलेला खरा योद्धा होता. त्याच्या जन्मातून ते कुरुक्षेत्रापर्यंतचा प्रवास म्हणजे धैर्य, करुणा आणि नियतीशी लढण्याची प्रेरणादायी कहाणी. कौरव आणि पांडवादी सर्व राजपुत्रांनी द्रोणाचार्य आणि कृपाचार्य या आपल्या गुरूंचे पूजन करून त्यांना विनम्र अभिवादन केले. गुरूंनी आपल्या सर्व शिष्यांना शुभ आशीर्वाद दिले. त्यानंतर एकामागून एक राजपुत्र धनुष्याला प्रत्यंचा लावून टणत्कार करू लागला. आपले धनुर्विद्येतील कौशल्य प्रकट करू लागला. एका शरातून सहस्र शर, त्या शरांचे विविध प्रकार, आकार निर्माण होऊ लागले. अश्वावर बसून अश्ववेगात धावत असताना अचूक लक्ष्यभेद करू लागले. कुस्ती, मुष्टियुद्ध, खडगयुद्ध, गदायुद्ध असे विविध युद्ध प्रकार सादर होऊ लागले. अश्व, गज आणि रथ यांच्यावरून अस्त्र शस्त्रांसह चाल करण्याचे कौशल्य दाखवू लागले. आता रंगशाळेमध्ये दुर्योधन आणि भीमसेन यांनी प्रवेश केला. दोघेही रंगशाळेच्या रंगभूमीवर गदा गरागरा फिरवून प्रेक्षकांना अभिवादन करून विविध डाव दाखवू लागले. बघता बघता ते दोघे एकमेकांना भिडले. एकमेकांशी विलक्षण त्वेषाने लढू लागले. दोघेही बलशाली आणि कुशल होते. दोघात जोराचे युद्ध सुरू झाले. धृतराष्ट्राला रंगशाळेमध्ये घडणाऱ्या घटना विदुर वर्णन करून सांगत होता आणि गांधारीला कुंती सांगत होती. रंगशाळा म्हणजे युद्धभूमी नव्हे. भीम आणि दुर्योधन तर एकमेकांशी युद्धच करत होते. सारा प्रेक्षकागार उठून उभा राहिला. आता काय घडणार या चिंतेने ग्रस्त झाला. द्रोणाचार्यांनी आपला पुत्र अश्वत्थामा यास बोलावून घेतले. त्याला मध्यस्थी करून हे दोघांचे युद्ध थांबवण्यास सांगितले. अश्वत्थाम्याने रंगशाळेत प्रवेश केला. भीम आणि दुर्योधन यांच्यामध्ये येऊन उभा राहिला. भीमसेना, दुर्योधना, आचार्यांची आज्ञा आहे की ही रंगशाळा आहे, ही युद्धभूमी नाही. तुम्ही दोघं युद्ध करत आहात. तुम्ही हे युद्ध त्वरित थांबवावे.
अश्वत्थामा म्हणाला, भीम, दुर्योधन या दोघांनी आपापल्या उगारलेल्या गदा आवरल्या. नाराजीनेच ते मागे फिरले. सारे श्रोते परत शांतपणे स्थान अर्पण झाले. रंगशाळेचे काम पुढे सुरू झाले. आता प्रवेश केला सर्वश्रेष्ठ धनुर्धारी अर्जुनाने. साऱ्या प्रेक्षकगारांनी टाळ्या वाजवून या तेजस्वी धनुर्धाराचे स्वागत केले. कुंतीच्या नेत्रांमधून आनंदाश्रू ओघळू लागले. आचार्य आणि ज्येष्ठांना अभिवादन करून अर्जुनाने आपले कौशल्य दाखवण्यास आरंभ केला. प्रथमतः त्याने लक्षावधी बाणांनी आसमंत व्यापून टाकले. नंतर त्याने सारे बाण परत भात्यात सामावून घेतले. आग्नेय अस्त्र सोडून प्रचंड अग्नी निर्माण केला. वातावरण तप्त झाले. त्यावर त्याने वारुणास्त्र सोडले. प्रचंड वर्षाधारा कोसळू लागल्या. अग्नी विझून गेला. वातावरण थंड झाले. पर्वतास्त्र सोडून त्याने अनेक पर्वत निर्माण केले आणि परत अंतर्धानास्त्र सोडून ते पर्वत गायब केले. अर्जुनाने एकामागून एक अद्भुत प्रयोग केले. साऱ्या प्रेक्षकांनी त्यास प्रचंड प्रतिसाद दिला. आचार्य द्रोण आपले आसन सोडून रंगभूमीमध्ये आले. त्यांनी मोठ्या कौतुकाने अर्जुनाला आलिंगन दिले. त्याचे अवघ्राण करून ते उद्गारले, अर्जुना, तू खरोखर त्रैलोक्यातला सर्वश्रेष्ठ धनुर्धर आहेस. एवढ्यात त्या रंगशाळेत अधिरथपुत्र द्रोणशिष्य असलेल्या कर्णाने प्रवेश केला. कवच कुंडले धारण केलेल्या कर्णास पाहून कुंतीचा मातृभाव थरारून उठला. हाच तो माझा बाळ. कुंती मूर्छित होऊन पडली. दासी धावल्या. त्यांनी तिला शुद्धीवर आणले. शुद्धीवर आल्यानंतर कुंती काय बोलणार? परत लोकलज्जेच्या भयाने शब्दहीन झाली, गप्प झाली. विदुर जवळ आला. त्याने तिचे सांत्वन केले. कर्णाने द्रोणाचार्यांना अभिवादन करून त्यांची अनुमती घेतली. अर्जुन आपले कौशल्य दाखवून परत फिरत होता. पार्था, थांब. तू जी धनुर्विद्येतील कौशल्ये सादर केलीस ती मीही सादर करू शकतो. कर्ण म्हणाला, पहा हा राधेय काय करू शकतो ते. कर्णाने एकामागून एक प्रयोग सादर केले. अर्जुनाने केलेले सर्व प्रयोग तितक्याच सहजपणे सादर केले. पुढे तो अर्जुनाला म्हणाला, पार्था, तुझी इच्छा असेल तर मी तुझ्याशी द्वंद्व युद्ध करण्यास सिद्ध आहे. माझे आव्हान स्वीकार आणि मला येऊन भिड. अर्जुन पुढे सरसावला. कर्णा, तुझा अहंकार नष्ट करण्यास मी सिद्ध आहे. मी तुझे आव्हान स्वीकारले आहे. अर्जुना मागोमाग भीम पुढे सरसावला. भीम पुढे आलेला पाहून कर्णाच्या बाजूने दुर्योधन, दुशासन धावले. सारेच एकमेकांशी लढायला सिद्ध झाले.
दोघांच्या मध्यभागी कृपाचार्य येऊन उभे राहिले. कर्णा थांब, तू राजपुत्र नाहीस. तुला रंगशाळेत कौशल्य प्रदर्शन करण्यासाठी निमंत्रणही नाही, कृपाचार्य म्हणाले. आचार्य, जन्म आपल्या हाती नसतो. प्रयत्न, पराक्रम, कौशल्य संपादन करून कीर्तिमान, धनवान होणं आपल्या हाती असतं. माझं कौशल्य सादर करण्यासाठी मी गुरुवर्यांची अनुमती घेतली आहे. कर्ण उत्तरला. कर्णा, ती अनुमती कौशल्य सादर करण्याची होती, कोणाशी युद्ध करण्यासाठी नव्हती. आणि युद्धाचं आव्हान समपातळीवर दिलं जातं. अर्जुन हस्तिनापुराचा राजपुत्र आहे. तू सारथी अधिरथाचा पुत्र आहेस. तुला अर्जुनाला द्वंद्व युद्धाचं आव्हान देता येणार नाही, कृपाचार्य म्हणाले. कृपाचार्य, हा माझा मित्र, माझा सखा कर्ण आज या क्षणापासून राजा आहे असं समजा, दुर्योधन कर्णाचा हात हाती घेऊन म्हणाला. आज या क्षणापासून कर्ण अंगराज कर्ण झाला आहे. मी त्याला अंग देशाचा राजा म्हणून राज्याभिषेक करत आहे. दुर्योधनाने महाराज धृतराष्ट्र आणि पितामह भीष्माचार्यांची आज्ञा घेऊन रंगशाळेतच सुवर्ण सिंहासन आणवले. ब्राह्मणांना पाचारण करून विधिपूर्वक मंत्रघोषात कर्णाला अंगदेशाचा राजा म्हणून त्याचा राज्याभिषेक केला. कर्णाच्या मस्तकावर सुवर्ण मुकुट चढवला. त्याच्यावर सेवकांनी छत्र धरले. साऱ्या कौरवांनी अंगराज कर्णाचा जय जयकार केला. कर्णाची मनस्थिती भारावलेली होती. जन्म झाल्या झाल्या मातेने लोकलज्जा भयाने त्याला जलप्रवाहात सोडून दिले होते. अर्थात याविषयी आजही तो अनभिज्ञ होता. पण आज तो जाणता होता. अंगदेशाचा राजा झाल्याच्या परमानंदात तो हे विसरला की राजपद मिळाले खरे, पण आपल्या विचाराने आपल्या मार्गाने जीवन व्यतीत करण्याचे स्वातंत्र्य कायमचे गेले. त्या अर्थाने तो पुन्हा पराधीन झाला. राजपद मिळाल्याच्या परमानंदात त्याच्या हे लक्षातच आले नाही. त्यात अर्जुनाहून श्रेष्ठ ठरण्याची जबरदस्त महत्वाकांक्षाही त्याच्या मनात घट्ट चिकटलेली होती. आपला पुत्र कर्ण अंगदेशाच्या राजपदावर आरूढ झालेला पाहून अतीव आनंद झालेला सारथी अधिरथ पुढे आला. त्याची काया थरथरत होती. त्याच्या नेत्रांमधून आनंदाश्रू वाहत होते. आपल्या पित्याला पाहून कर्ण राजसिंहासनावरून खाली उतरला. आपल्या पित्याच्या चरणांवर त्याने नम्रपणे आपले मस्तक ठेवले. अधिरथाने कर्णाला उठवले. त्याचे अवग्रहण करून त्याला दृढ आलिंगन दिले. नंतर कर्ण दुर्योधनाकडे वळला. कृतज्ञ भावनेने म्हणाला, मित्रा दुर्योधना, आज अंगदेशाचे राजपद तू मला प्रदान केलेस. मी तुझा ऋणी आहे. बोल, मी तुझ्यासाठी काय करू? सख्या, तू मला आजीवन मित्र म्हणून हवा आहेस. जीवात जीव असेपर्यंत आपण एकमेकांचे दृढ मित्र असू, इतकीच माझी अपेक्षा आहे. मला फक्त मैत्रीचे वचन हवे आहे, असे दुर्योधन म्हणाला. इतकेच ना दुर्योधना दिले. आजीवन मैत्रीची साथ राहील. तुझ्या माझ्या मैत्रीत कोणत्याही कारणाने अंतर पडणार नाही. या राधेयाचे अधिरथ पुत्र कर्णाचे वचन आहे. कर्णाने आपले बाहू विस्तारून दुर्योधनाला आलिंगन दिले. कर्णाची शक्ती दुर्योधनाला अर्जुनाविरुद्ध वापरण्यासाठी हवी होती. ती त्याला प्राप्त झाली. कर्णाने धनुष्य हाती घेतले. तो अर्जुनाकडे वळला. कर्णा, तू सूतपुत्र आहेस. अर्जुनाकडून तुला मृत्यू यावा अशी आमची इच्छा नाही. ठेव ते धनुष्य खाली. तुझ्या हाती लगाम अशाच गोष्टी शोभून दिसतील, भीम म्हणाला. चाबूक भीमा, तू याला सूतपुत्र म्हणून हिनवू नकोस, दुर्योधन म्हणाला. आता तो अंगदेशाचा राजा झाला आहे. अरे, याला राजा तर तू केला आहेस, एरवी हा सूतपुत्रच, भीम म्हणाला. भीमा, जन्म कोणत्या हाती आहे? विश्वामित्रांचे माता-पिता कोण होते? आचार्य द्रोणांचा, कृपाचार्यांचा जन्म कसा झाला? अरे, इतकं कशाला, तुम्ही पांडवांचा जन्म तरी कसा झाला? ज्याच्या देहावर कवचकुंडल आहेत, शुभ लक्षणांनी युक्त असा तेजस्वी कर्ण सूतपुत्र होऊ शकत नाही. अंगराज कर्ण आपल्या बाहुबलानं संपूर्ण पृथ्वीचं राज्य करण्याच्या पात्रतेचा आहे. जे खरे वीर असतील ते युद्धाला तयार होतील, दुर्योधन म्हणाला. कौरवांच्या बाजूने आणि पांडवांच्या बाजूने दोन्ही बाजूंनी हाती शस्त्रे घेऊन सरसावले. आता भयंकर युद्ध होणार या कल्पनेने सारे प्रेक्षकागार उठून उभे राहिले. सूर्य अस्ताचलास निघाला होता. कृपाचार्य कौरव आणि पांडव दोघांच्या मध्यभागी येऊन उभे राहिले. हात वर करून त्यांनी जाहीर केले, सूर्यास्त समय झाला आहे. रंगशाळेचं कामकाज संपलं आहे. साऱ्या वीरांनी निरुपायाने आपापली शस्त्रे आवरली. काही क्षणात रंगशाळा रिकामी झाली. अंगराज कर्णाची कथा आपल्याला शिकवते की मनुष्याची ओळख त्याच्या जन्माने नव्हे तर त्याच्या कर्मांनी ठरते.
संघर्ष कितीही असो, सत्य, निष्ठा आणि पराक्रम कधीच हरत नाही. कर्ण फक्त एक योद्धा नव्हता, तो धैर्याचा दीपस्तंभ होता. ही कथा तुम्हाला नक्कीच प्रेरणा देईल अशी आशा आहे. येथेच अंगराज कर्ण यांची कथा संपन्न होते. तुम्हाला जर ही कथा मनापासून आवडली असेल तर थोडी जरी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी घेऊन येत आहे मृत्युंजय ही कर्णाची कादंबरी, कर्णावरती लिहिलेली कादंबरी आहे शिवाजी सावंत यांनी. तर त्यातील आपण रोज एक एक कथा किंवा दोन दोन कथा घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला जर कर्णाच्या किंवा मृत्युंजय ह्या कादंबरीतील कर्णाच्या कथा ऐकायच्या असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काही सूचना असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तर भेटूया पुढील अशाच छान कर्णाच्या मृत्युंजयमधील कादंबरीमधील पहिली कथा. धन्यवाद.